तुमच्यासाठी शॉर्ट ट्रिक घेऊन आले आहे, खालीलपैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? सो यावर शॉर्ट ट्रिक घेऊन आले आहे. प्रश्न बघा, तेरा छेद एकवीस, नऊ छेद तेरा, अकरा छेद सतरा आणि सात छेद अकरा. आता तेरा आणि एकवीस मध्ये आठचा फरक आहे, नऊ आणि तेरा मध्ये तुम्हाला चारचा फरक आहे, अकरा आणि सतरा मध्ये सहाचा फरक, सात आणि अकरा मध्ये चारचा फरक. आता ह्या आठने तुम्हाला तेराला भाग द्यायचा आहे, म्हणजे आठ एक आठ इथे राहिली बाकी पाच हे शून्य, आठ सक अठ्ठेचाळीस पॉईंट सहा. परत चार एक चार, चार दोन आठ, इथे एक राहिला आणि शून्य, चार दोन आठ, दोन पॉईंट दोन. इथे सहा एक सहा, बाकी पाच, साईन आठी अठ्ठेचाळीस, ठीक आहे, एक पॉईंट आठ, चार एक चार, इथे तीन राहिला आणि शून्य, चार सात अठ्ठावीस पॉईंट सात. आता सर्वात मोठा काय आहे? दोन पॉईंट दोन म्हणजे नऊ छेद तेरा. तो सर्वात मोठा अपूर्णांक हा नऊ छेद तेरा असणार आहे. शॉर्ट ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायचंय, शेअर करायचंय, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचंय. Thank you.